नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारती करिअर अकॅडमी जालना यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत SRPF म्हणजे राज्य राखीव <clears throat> police force जी काही आहे, या राज्य राखीव दलाच्या ज्या काही तुकड्या आहेत याच्यासाठी निघलेल्या ज्या काही गट क्रमांक आहेत त्याच्या ज्या जागा आहेत या जागेसाठी कोणत्या जिल्ह्यामधून फॉर्म भरावा अशी विद्यार्थ्यांचे फोन येत आहेत की कुठून फॉर्म भरावा SRPFला, असं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. तर मी काही जिल्हे निवडक काढलेले आहेत. हे जे काही 5 जिल्हे आहेत या 5 जिल्ह्यामध्ये फॉर्म टाकण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तिथे मात्र तुम्हाला जागा पण व्यवस्थित आहेत आणि विद्यार्थ्यांची संख्या पर्यायानं बाकीच्या याच्यापेक्षा काय असणार आहे तिथे कमी जास्त प्रमाणामध्ये येऊ शकते. परंतु मी 5 काढलेले आहेत, त्यापैकी कुठल्या तरी एका डिस्ट्रिक्टमध्ये तुम्ही फॉर्म भरण्याचा प्रयत्न करा. ज्या त्या कास्टमधून विद्यार्थी आहेत त्या त्या कास्टमधल्या विद्यार्थ्यांना त्या जागा तुम्हाला तिथे पाहायच्या आहेत आणि इथून फॉर्म भरण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्याला या भरतीमध्ये काय होईल तर अपेक्षित यश मिळेल. त्यातला बघा पहिला जिल्हा घेतला आहे आपण तो म्हणजे हिंगोली. आता बरेच विद्यार्थी आहेत किंवा काही विद्यार्थ्यांना असं वाटतं की फॉर्म कुठे भरावा, तर त्यांनी हिंगोलीची जी काही जाहिरात आलेली आहे या हिंगोलीच्या जाहिरातमधल्या सर्व जागा त्यांनी सविस्तर बघाव्यात, कारण याच्यासोबत बाहेरच्या जे काही आहेत गट क्रमांक असणाऱ्या त्यामध्येही जागा आहेत. परंतु ज्या विद्यार्थ्याला असं वाटतं की हिंगोली जिल्हा चांगला आहे, आपल्या कास्टच्या जागासुद्धा आहेत त्यामध्ये, तर तुम्ही याला पहिला रेफरन्स देऊ शकता, जेथे तुम्हाला 222 जागा पाहायला मिळतील, ज्या कास्टवाईज वेगवेगळ्या पद्धतीने डिवाईड केलेल्या आहेत. आपापल्या कास्टनुसार त्या जागा बघा आणि मला असं वाटतं की फॉर्म भरत असताना तुम्ही पहिला प्रेफरन्स जो काही तुम्हाला द्यायचा आहे, पहिली जी काही निवड करायची आहे ही निवड हिंगोली या जिल्ह्यासाठी करावी SRPFसाठी. ठीक आहे, कारण इथे बाकीच्या पर्यायी फॉर्मपेक्षा कमी प्रमाणामध्ये फॉर्म येण्याची शक्यता असू शकते. ठीक आहे, पहिला जिल्हा होता आपला हिंगोली. त्यानंतर दुसरा जिल्हा आपल्याला जर सांगायचा झाला तर काही लोकांनी काय आहे की ज्याला असं वाटतं की हिंगोलीला मला फॉर्म टाकायचा नाही, मग त्याच्यापेक्षा दुसरा जिल्हा एखादा निवड करता येतो का, तर त्याच्यापेक्षा दुसरा जिल्हा जर निवडायचा असेल तर माझं म्हणणं आहे विद्यार्थ्यांनी तो जिल्हा निवडावा, तो म्हणजे जालना. आलं लक्षामध्ये? आता जालन्यामध्ये का, कारण जालन्यामध्ये तुम्हाला बघा जालना जिल्ह्यामध्ये जवळपास 248 जागा आहेत सर्व कास्टनुसार, अलग लक्षामध्ये. त्यामुळं <clears throat> विद्यार्थ्यांना ती जाहिरात जी काही आहे जालना SRPFची ही सर्व जाहिरात बघावी, आपल्या कास्टनुसार किती जागा त्यामध्ये आहेत, आपल्याला ओपनमध्ये किती जागा आहेत, या सर्व जागेचा आराखडा घेऊन ज्या लोकांना असं वाटतं की हिंगोलीमध्ये फॉर्म टाकणं जरा थोडंसं कठीण असू शकतं किंवा तिथे असणारा जो काही कास्टच्या जागा आहेत किंवा तिथं असणारा बहुतांश समाज जो काही आहे किंवा तिथे असणारे बहुतांश विद्यार्थी जे आहेत ते कास्टचे तिथेही जास्त आहेत. तर असा डोक्यामध्ये काहीच्या लोकांच्या विचार येत असेल, फ्युचरची प्लॅनिंग असेल, तर या दृष्टीने जर त्याला असं वाटत असेल की ते फॉर्म टाकू नये, मग त्याला जर विचार करायचा असेल तर त्यानं काय करावं, जालना हा जो काही जिल्हा आहे हा जिल्हासुद्धा SRPFचा फॉर्म भरण्यासाठी चांगल्या जागेचा आणि त्या प्रमाणामध्ये फॉर्म जे काही आहेत ते येतील अशा पद्धतीचा असणारा हा जो जिल्हा आहे त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता जवळपास 248 जागा आहेत. त्यानुसार ती जाहिरात तुम्हाला पाहता येईल आणि त्या जाहिरातीवरून फॉर्म भरण्यासाठी तुम्ही त्याची तयारी दर्शवू शकता किंवा तिथे फॉर्म भरण्याचा विचार करू शकता. त्यानंतर पुढचा जो काही आपण जिल्हा घेतला आहे तो म्हणजे पुढचा जो काही गट क्रमांक आपण घेतले ते म्हणजे दौंड. आता दौंडमध्ये गट क्रमांक 5 आणि गट क्रमांक 7 आहेत. दोन्हीपैकी कुठला तरी एक निवडा. ज्या लोकांना असं वाटतं की मला जालन्यामध्ये भरायचं नाही, हिंगोलीमध्ये भरायचं नाही, अशा विद्यार्थ्यांना मला सांगायचं आहे की गट क्रमांक 5मध्ये दौंड इथे जवळपास 230 जागा आहेत. तुम्ही इथेसुद्धा फॉर्म भरू शकता. यासुद्धा जागा काय आहेत, अतिशय चांगल्या पद्धतीच्या जागा आहेत आणि जो काही रिस्क झोन आहे बाकीच्या क्षेत्रापेक्षा किंवा तिथे येणाऱ्या विद्यार्थ्यांपेक्षा, मला असं वाटतं की दौंड यामध्ये गट क्रमांक 5साठी काही प्रमाणामध्ये, थोड्याफार प्रमाणामध्ये फॉर्म तर प्रत्येक ठिकाणीच येणार आहेत, स्पर्धा प्रत्येक ठिकाणीच आहे हे लक्षात घ्या. परंतु काही विद्यार्थ्यांना असं वाटतं की कुठे फॉर्म भरावा हे आपल्याला कळत नाही, तर त्यांनी दौंड राज्य राखीव पोलीस दल जे काही आहे गट क्रमांक 5 हाही गट क्रमांक अतिशय चांगला आहे, इथेही तुम्ही फॉर्म भरण्याचा विचार करू शकता. आणि त्याच्यानंतर पुढचा जो काही घेतला आहे आपण तो म्हणजे गट क्रमांक 7, तिथे तुम्हाला जवळपास 247 जागा आहे. हाही गट क्रमांक तुम्ही पहा, जेणेकरून दौंडमध्ये ज्याला भरायचं आहे त्याने दोन्ही जागेची सविस्तरपणे माहिती काढावी. आपल्या कास्टनुसार तिथे असणारा प्रवर्ग, तिथे असणारे विद्यार्थी, मागच्या वर्षीचा पेपर, या मागच्या वर्षीचे अधिकारी, या वर्षीचा अधिकारी, या सर्व गोष्टींचा बाबींचा विचार करून त्याने दौंड हा जो काही राज्य राखीव पोलीस दलाचं तुकडी आहे इथे फॉर्म भरण्याचा विचार करावा, जेणेकरून ज्या लोकांना हिंगोली, जालना आणि गट क्रमांक 5मध्ये भरायचा नाही त्याच्यासाठी पुढचा जो काही गट क्रमांक होता तो म्हणजे 7, जिथे 247 जागा आहेत. हाही गट क्रमांक तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीचा आहे, इथेही तुम्ही फॉर्म भरण्याचा विचार करू शकता. त्यानंतर ती पुढचा म्हणजे त्याच्यानंतरचा जिल्हा घेतला आपण गोंदिया जिल्हा. आता काही विद्यार्थ्यांना गोंदिया जिल्ह्यामध्ये फॉर्म भरा असं मला वाटतं की जे काही विद्यार्थी आहेत हे विद्यार्थी इथेसुद्धा काही प्रमाणामध्ये खूप मोठ्या संख्येनं इथे फॉर्म येण्याची शक्यता नाही, परंतु जे काही फॉर्म येणार आहेत, पेपरचा लेवल जो असेल तो बाकीच्या याच्यापेक्षा कसा असायला पाहिजे, ते काही प्रमाणामध्ये शिथिल असेल किंवा थोड्याफार प्रमाणामध्ये कमी जास्त होऊ शकतो. मेरिटचा हिशोब केला तर बाकीच्या तुलनेमध्ये इथलं मेरिट काही प्रमाणामध्ये कमी पण लागू शकतं. आणि इथे जागा जवळपास तुम्हाला 133 आहे. रिस्क झोन आहे, कमी जागा आहेत, परंतु कमी जागा असल्यामुळं जास्तीत जास्त विद्यार्थी फॉर्म पण भरत नाहीत हे लक्षात असू द्या. जेणेकरून जे काही चांगले विद्यार्थी आहेत हे कुठे फॉर्म भरतात तर मोठमोठ्या जास्तीत जास्त जागा जिथे असतात तिथे फॉर्म भरण्याचा ते प्रयत्न करतात. म्हणून रिस्क झोन जरी असेल तर मात्र गोंदिया हा जो काही जिल्हा आहे तो सुद्धा फॉर्म भरण्याच्या दृष्टीनं मला योग्य वाटतो. विद्यार्थ्यांनी तिथे भरण्याचा विचार करावा. त्यानंतर मी एक रिस्क झोन घेतला आहे. रिस्क झोन म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना असं वाटतं की आपली लेखी चांगली आहे, ग्राउंड चांगले आहे आणि आपण मात्र यावर्षी कुठे ना कुठेतरी लागू शकतो, आपल्याला 90+ लेखी येणार आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी माझा आहे रिस्क झोन तो म्हणजे 344 ह्या काही जागा आहेत नवी मुंबईच्या गट क्रमांकाच्या, इथे मात्र तुम्ही फॉर्म भरा. आणि ज्या लोकांना असं वाटतं की आपण मात्र यावर्षी सिलेक्ट होणारच आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी मात्र हा जो काही जिल्हा आहे, ही जी काही तुकडी आहे 344 जागा असणारी, ही मात्र तुम्हाला काय आहे सेफ झोन करू शकते. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं जे काही विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरू शकता. ठीक आहे, तर काही अडचणी आल्यास तुम्ही आम्हाला 9405828742 या क्रमांकावरती संपर्क करू शकतात. परंतु जिल्हे निवडत असताना कुठला तरी एकच जिल्हा निवडा. आपल्याला जे काही जिल्हे निवडायचे आहेत हे 5 ते 6 जिल्हे मी तुम्हाला दिले आहेत, याचा सविस्तरपणे अभ्यास करा. कास्टवाईज जागा किती आहेत, त्याच्यानंतर प्रत्येक ठिकाणी असणाऱ्या जो काही तिथे असणाऱ्या विद्यार्थ्यांचा समूह आहे, मागच्या वर्षीचे पेपर आहेत, या सर्व बाबींचा विचार करून आपला अभ्यास किती आहे या सर्व गोष्टींचा विचार करून मात्र इथे फॉर्म भरण्याचा प्रयत्न करावा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून असे नवनवीन अजून काही प्रमाणामध्ये 3 ते 4 गटामध्ये अजून अशी पोलीस भरतीसाठी पण आपण त्याच्यामध्ये काय करणार आहे, टप्पे घेऊन येणार आहेत. कुठल्या ठिकाणी फॉर्म भरावा, कुठल्या ठिकाणी भरू नये, असे जे काही 4-5 जिल्हे आहेत हे जिल्हे पुन्हा मी पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.